वाढत्या तापमानामुळे ठिकठिकाणी जलसाठ्यातील पातळी कमी होत चालली आहे. दूरदृष्टी ठेवून पूर्वजांनी बांधलेला तलाव गाळाने भरल्याने पाणीसाठा कमी होत आहे. भविष्यामध्ये तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागू नये या उद्देशाने येथील श्री संत निवृत्तीनाथ मंदिराजवळील गंगासागर तलावाचं पुनर्जीवन कार्यक्रमाचा नुकताच शुभारंभ करण्यात आला. लोकसहभागातून हे कार्य संपन्न होत आहे. या कामाचा शुभारंभ आंतरराष्ट्रीय जलतज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंग, TV अभिनेता चिन्मय उदगीरकर, किरण भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रमुख उपस्थितीत प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी नगर परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य अधिकारी डॉक्टर श्रेया देवचके, नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, नमामी गोदा फाउंडेशनचे राजेश पंडित आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे.